अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. विडी घरकुल ते सुतमिल किसान संकुल रस्त्याची दुरावस्था, शालेय विद्यार्थी, नागरिकांची गैरसोय. सोलापूर विडी घरकुल किसान संकुल राजूनगर सुतमिल अक्कलकोट रोडला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून एक ते दोन किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. संबंधित विभागाने वेळीच लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी आणि परिसरातील नागरिकांमधून व्यक्त होत आहे. विडी घरकुल किसान संकुल राजूनगर सुतमिल अक्कलकोट रोडला जोडणारा रस्त्याची दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. संबंधित विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधींचे याकडे दुर्लक्ष होत आहे. या मार्गावरील नागरिकांना उद्योग, व्यवसाय, शाळा, नोकरी, रुग्णालय, महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहरात यावे लागते. अशा या खड्डेमय झालेल्या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करावे लागत असून रात्रीच्या वेळी खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने सातत्याने अपघात होत आहेत. विडी घरकुल किसान संकुल राजूनगर अक्कलकोट रोड सूतमिलच्या मुख्य रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे वाहन चालवत असताना चालकांना कसरत करावी लागत आहे. विडी घरकुल किसान संकुल राजूनगर अक्कलकोट रोड सूतमिल या रस्ता वर्दळीचा असून रस्त्याने अनेक जण प्रवास करतात. नेहमीच हजारो वाहने या रस्त्यावरून जात येत असल्याने खड्ड्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. शिवाय रस्ता अनेक ठिकाणी अरुंद असल्यामुळे दोन वाहने खड्ड्यांमुळे व्यवस्थित पास होऊ शकत नाहीत. एक खड्डा चुकवीत असताना दुसरा खड्ड्यात वाहन जाऊन होणारा नाहक त्रास सहन करीत जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने नागरिक, वाहन चालक आणि प्रवाशातून नाराजी दिसून येत आहे. संबंधित विभाग लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून संबंधित विभाग लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी विद्यार्थी आणि नागरिकांमधून व्यक्त होत आहे.